काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
शेटग्या, अरे ओळखलंस? पोपटलाल हिरवे कॉलेज.
मुंगळ्या, अरे कसा काय आहेस, कसा आहेस बोल.
अरे फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास. ए कमॉन यार, माझ्या टेबलवर ए नाही नाही, असं नाही, असं नाही.
ए पण नको रे, प्लीज. अरे अरे
कमॉन, वर्षाने भेटलं की असा आनंद होतो म्हणून सांगू. तुला सांगतो, तुला बघितल्या बघितल्या मी ओळखलं की हा आपला शेडगे.
बरोबर, कारण मी शेडगे नाहीच, मी महाले.
हा, ओ महाले. <laughs> ए एक मिनिट, एक मिनिट बाबा. अरे तुझा ब्रँड कुठला?
तुझा ब्रँड तो माझा ब्रँड.
ओ हो, ओके बाबा, जे मी घेतोय तो ब्रँड आमच्या साहेबांना रिपीट करायचा.
येस.
Okay okay. <laughs> अरे काय आहे, जवळजवळ तुला 15-20 वर्षानंतर बघतोय ना, तुझा देहही विस्तारलाय, शिवाय इकडे चेपॉक मैदान झालंय. नाही नाही, त्याच्यामुळे काय झालं, चेहऱ्यामुळे नावाची गडबड झाली.
व्हायचाच व्हायचाच.
पण माले माले, तू आपल्या कॉलेजचा मजनू होतास यार. काय चिकन्या चिकन्या पोरी पटवायचा प्रयत्न करायचास.
मग
हा, आता तुला एकही पटली नाही म्हणा.
सगळं कसं काय तुला नीट आठवत रे वडक्या.
वडक्या? अरे मी वडक्या नाही, मी शिर्के.
हा, येस येस येस, शिरक्या शिरक्या शिरक्या, मला पण सगळं पक्क आठवत आहे.
या या हा,
अरे मला माहितीये, पूर्ण कॉलेज लाईफ मध्ये तू त्या एकाच मुलीच्या मागे लाईन मारत फिरत होतास. आणि काय रे, 5 वर्ष एकाच क्लासमध्ये राहून सुद्धा तुला साधं तिला सांगायचं सुद्धा डेअरिंग झालं नाही की तू तिच्यावर लाईन मारतोस म्हणून. त्या मुलीचं नाव काय बरं? हा, पिंकीच ना?
डॉली डॉली.
ठाळी ठाळी. पण काय रे, पुढे झालं काय तुमच्या त्या लव्ह स्टोरीचं?
अरे काय व्हायचंय तुला सांगतो, कॉलेज संपल्यानंतर माझ्यात कुठून काय हिंमत निर्माण झाली कोणास ठाऊक. अरे पण मी सरळ डॉलीजवळ गेलो, तिला प्रपोज केलं, मला तुझ्याशी लग्न करायचंय म्हणून.
हा, वाव. तिनं काय केलं?
तिने नकार दिला.
अरे नकार का दिला? तू तिला सांगितलं नाही का तुझा काका करोडपती आहे म्हणून?
अरे सांगितलं ना, सांगितलं, काकाची संपत्ती, धन दौलत, जमीन जुमला, कारखाना, गाडी, सगळं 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 सांगितलं.
हा, आणि मग तरी सुद्धा?
<laughs> केलं, तिने लग्न केलं.
That's it. Congratulations.
Thank you. कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे? अरे काकाची संपत्ती एवढं कळल्यावर तरी तिने तुझ्याशी लग्न केलं.
हे तुला कोणी सांगितलं?
तू.
अरे बाबा, तिने माझ्याशी नाही, माझ्या काकांशी लग्न केलं.
मग
<laughs> पैसा की प्रेम हा प्रश्न युगानुयुगापासून आपल्याला भेडसावत आलाय. किती दुर्दैवी असतात ना ती लोक, जी प्रेमाला नाकारतात आणि पैशाला जवळ करतात.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.